नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल संभ्रम असण्याची गरज नाही, याबाबत अफवा पसरवू नये असं केंद्रीय अल्पसंख्याक मंत्र्यांचं आवाहन. आणि चीनमध्ये हुलुनबुईर इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारताचं पाकिस्तानवर 2-1 अशी मात. शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी घेतलेले निर्णय अधोरेखित करत अशा निर्णयांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल तसंच ग्रामीण भागात अधिक रोजगार निर्माण होतील असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये व्यक्त केला आहे. देशाच्या अन्नसुरक्षेमध्ये शेतकऱ्यांची मोलाची भूमिका आहे असं त्यांनी नमूद केलं. कांद्यावरच्या निर्यात शुल्कात कपात करण्याच्या तसंच खाद्यतेलावरचं आयात शुल्क वाढवण्याच्या निर्णयाचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज हरियाणा विधानसभा निवडणुकांच्या प्रचार मोहिमेचा प्रारंभ कुरुक्षेत्र इथं जाहीर सभा घेऊन केला. विकसित भारताचं स्वप्न साकार होण्यासाठी हरियाणाचा विकास महत्त्वाचा आहे. त्यादृष्टीनं सरकारनं हरियाणाला विकासाच्या प्रवाहात आणलं असल्याचं त्यांनी सांगितलं. गरीब, महिला, शेतकरी तसंच युवा वर्गाला सक्षम बनवण्याचा सरकारचा संकल्प असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. आपल्या तिसऱ्या कार्यकाळात गेल्या 100 दिवसात सुमारे 15 लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. लखपती दिदी कार्यक्रमांतर्गत केवळ 100 दिवसात 11 लाखांहून अधिक महिला लखपती झाल्याचं उदाहरण त्यांनी दिलं. देशाला एकसंध ठेवण्यात हिंदी भाषेची महत्त्वाची भूमिका असून या भाषेचं रक्षण आणि संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं राजभाषा हिरक जयंती उत्सवानिमित्त आयोजित चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाचं अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. हिंदी आणि इतर भारतीय भाषांमध्ये कोणतीही स्पर्धा नसून त्या एकमेकांना पूरक असल्याचं शहा म्हणाले. मुलांना मातृभाषेत शिक्षण मिळावं यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शिक्षणावर विशेष भर दिल्याचंही त्यांनी सांगितलं. हिंदी राजभाषेच्या हिरक महोत्सवी वर्षाचं औचित्य साधत विशेष टपाल तिकीट आणि नाण्यांचं लोकार्पण शहा यांनी केलं.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना MAHARASHTRAत पुन्हा एनडीएचं सरकार आणण्याचं आवाहन केलं आहे. नड्डा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी CONGRESS यांच्यासोबत एकत्र लढवायची आहे, असं त्यांनी राज्याच्या भाजपा नेत्यांना सांगितलं. निवडणुकीत एनडीएचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी होतील यासाठी काम करण्याच्या सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना केल्या. नड्डा यांनी आज MUMBAIत लालबागचा राजा, चिंचपोकळीच्या चिंतामणी आणि वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट देऊन गणपतीचं दर्शन घेतलं. MAHARASHTRAत गणेशोत्सवाचा उत्साह आता शिगेला पोचला आहे. येत्या 17 तारखेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी 10 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन होईल. पण त्यापूर्वी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी राज्यात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज MUMBAIतल्या प्रसिद्ध गणपतींचं दर्शन घेतलं. MUMBAIतला पहिला सार्वजनिक गणपती केशवजी नाईक चाळ, लालबागचा राजा, MUMBAI सेंट्रलच्या हमाल मंडळाचा गणपती यांचा त्यात समावेश होता. स्वीडनमधल्या स्टॉकहोममध्ये साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवात भारतीयांसोबतच स्थानिकांचाही सहभाग असतो. येत्या 10-15 वर्षात इथल्या गणेशोत्सवाचं प्रमाण आकार वाढलाय. त्यात होणाऱ्या विविध कलागुण दर्शन कार्यक्रमांची संख्या वाढली आहे. याविषयी आकाशवाणीच्या श्रोत्यांना अनुजा कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली.
मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पौरोहित्य येणारे मराठी किंवा अमराठी भारतीय करतात, तर पूजा साहित्य तसेच प्रसाद हे सगळे विकणारी काही कुटुंबे या गोष्टींचा पुरवठा करतात. या निमित्ताने भारतीय बांधवांनी सुरू केलेल्या छोट्या छोट्या व्यवसायांनाही मदत केली जाते. हिंदू स्वयंसेवक संघातर्फे 2017 सालापासून गणेश मूर्ती घडवण्याची मोफत कार्यशाळा आयोजित केली जाते. 20 सभासदांपासून सुरू झालेली ही कार्यशाळा आता 600च्या घरात गेली असून आता गॉथनबर्गमध्येही सुरू झाली आहे. या मूर्ती साध्या मातीच्या असल्यामुळे त्यांचे विसर्जन घरच्या घरी अगदी सहजपणे करता येते. सार्वजनिक गणपतीच्या मूर्ती या भारतातून मागवलेल्या असल्यामुळे त्यांचे प्रतिकात्मक विसर्जन करून त्या पुढच्या वर्षासाठी सांभाळून ठेवल्या जातात. MAHARASHTRA मंडळाच्या विसर्जनाच्या वेळी तिथल्या हॉलमध्येच ढोल वाजवून छोटीशी मिरवणूक काढली जाते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRA राज्य अल्पसंख्याक आयोगाला सर्व प्रकारची मदत दिली जाईल, कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. ते आज MUMBAIत पारसी समुदायाच्या एका कार्यक्रमात बोलत होते. पारसी समाजाची घसरती लोकसंख्या हे या समुदायासमोरचं सर्वात मोठं आव्हान असून त्याचा सामना करण्यासाठी केंद्र सरकार जिओ पारसी योजना राबवत असल्याचं रिजिजू यांनी सांगितलं.
वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल कुणाच्याही मनात कोणताही संभ्रम असण्याची गरज नाही. या विधेयकाबद्दल खोट्या गोष्टी पसरवून कोणीही नागरिकांची दिशाभूल करू नये, असंही ते म्हणाले. रिजिजू यांनी आज भगवान बुद्ध यांच्या मध्यम मार्गाद्वारे भविष्यातील जागतिक नेतृत्वासाठी मार्गदर्शन या विषयावरच्या परिषदेला संबोधित केलं. परोपकार आणि करुणा ही बुद्धांची शिकवण अंगीकारल्यावरच देशाला जगाचं नेतृत्व करता येईल, असं ते यावेळी म्हणाले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते राज्यातल्या 434 ITI संस्थांमध्ये उभारण्यात आलेल्या संविधान मंदिराचं उद्घाटन करणार आहेत. उद्या दुपारी उपराष्ट्रपती नागपूर इथं पोहोचतील. नागपूरच्या रामदेव बाबा विद्यापीठातल्या डिजिटल टॉवरचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. राज्यपाल CP Radhakrishnan त्यांच्यासोबत असतील. दिव्यांगांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असून त्यांच्या उदरनिर्वाहाचे प्रश्न सोडवल्यानं आपल्याला समाधान मिळतं, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. नागपूर इथं आधार संस्था आणि वकोलीच्या संयुक्त विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना श्रवणयंत्र वितरित करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बांबू लागवडीला प्रोत्साहन मिळण्याच्या उद्देशानं 18 सप्टेंबर हा दिवस जागतिक बांबू दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसानिमित्तानं MAHARASHTRA राज्य सरकार आणि लातूरच्या फिनिक्स फाउंडेशनतर्फे MUMBAI तील यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये विशेष परिसंवादाचं आयोजन केलं आहे. MAHARASHTRA शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांना देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमात सहभागी होण्यासाठीची मुदत 17 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांनी या तारखेपर्यंत www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावा, असं आवाहन शासनानं केलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं यावर्षीच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात म्हणजेच इफ्फीमध्ये नवोदित तरुण भारतीय चित्रपट निर्मात्यांसाठी एक नवीन विभाग सुरू केला आहे. सर्वोत्कृष्ट नवोदित भारतीय चित्रपट विभाग 2024 असं या विभागाचं नाव आहे. या नव्या दालनात इफ्फी चित्रपट महोत्सव यंदा 20 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर या कालावधीत गोव्यात होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ओणमनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. केरळमधला हा सुगीचा सण समृद्ध परंपरेचा आणि सांस्कृतिक वारशाचा निदर्शक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आपल्या संदेशात अन्नदाता शेतकऱ्यांप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. चीनमध्ये हुलुनबुईर इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर 2-1 अशी मात केली. भारताचा कर्णधार हरमनप्रीत सिंह यानं भारताच्या बाजूनं 2 गोल केले. 6 संघांचा सहभाग असलेली ही स्पर्धा राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळवली जात असून 16 सप्टेंबर रोजी अव्वल 4 संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. स्पर्धेचा अंतिम सामना 17 सप्टेंबरला होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल संभ्रम असण्याची गरज नाही, याबाबत अफवा पसरवू नये असं केंद्रीय अल्पसंख्याक मंत्र्यांचं आवाहन. आणि चीनमध्ये हुलुनबुईर इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर 2-1 अशी केली मात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.